हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? I know मस्त आणि मजेतच असाल सर्व. मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, आम्ही गणपतीपुळेला आलो. त्यानंतरचा हा नेक्स्ट डे. नंतर मी एक व्हिडिओ पण शेअर केला होता त्या दिवशीचा. चला तर मग आज म्हणजे नेक्स्ट डेला आम्ही इथल्याच एका हिडन बीचला आलो. तसं हिडन नाही म्हणता येणार, पण खूप कमी लोकांना माहीत असलेला हा बीच आहे, पण खूप सुंदर आहे. आणि या बीचला जाण्यासाठी स्टेअर्स पण बनवले आहेत. आम्ही गेलो तेव्हा पाणी खूप जास्त होतं, म्हणून तिथं खाली जाण्याची परमिशन आम्हाला दिली नाही. रीलमध्ये खूप बघितलेलं या बीचबद्दल आणि खरं सांगू, अगदी तसाच मन भारावून जाणारं दृश्य आहे हे. व्हिडिओमध्ये दिसतंय त्यापेक्षा कितीतरी सुंदर आणि भारी वाटतंय बघायला. इथेच थोडे फोटो क्लिक करून म्हटलं चला पुढचे स्पॉट कव्हर करायचे. मग तिथून निघालो. नंतर इथं बघा सुंदर ग्रीनरी दिसते, नारळाच्या झाडांची बाग, त्यात कौलारू घरं, उंच उंच डोंगर आणि त्यात हा समुद्र. इथं मस्त कडक चहा घेतला आणि मग समोरच रत्नदुर्ग किल्ला आहे, इथं गेलो. इथं वरती देवीचं मंदिर पण आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. छान दर्शन घेतलं आणि आम्ही तिथून निघालो. वाटेतच आम्हाला भगवती बंदर म्हणून असा एक स्पॉट आहे, तो लागलेला. खूप से फेमस हा स्पॉट आहे आणि ब्रेक वॉटर नावाने हा प्रसिद्ध आहे. समुद्राच्या लाटा बघा किती सुंदर दिसत आहेत. खूप मोठे मोठे दगड आहेत इथे. छोटासा वॉकवे पण बनवला आहे बघा इथं. खूप भारी वाटतंय ना, सर्वत्र पाणी आणि मध्ये आपण, आणि मागे खूप बोट्स आहेत ज्या फिशिंगसाठी वापरल्या आहेत. चला आज फिरून फिरून खूप दमलो. इथून पुढे आता आम्ही निघालो आहे तारकर्ली बीचला. फायनली रूमवरती आलो आणि फ्रेश झालो. मग म्हटलं आता इथपर्यंत आलो आहे म्हटल्यावर सनसेट तर बघायलाच हवा, म्हणून आलो बीचला. आणि खरं सांगते, दिवसभरचा थकवा निघाला एवढा छान वातावरणामध्ये.
इथून ना सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय बघा. तसं तर उद्या आपण जाऊच, पण थोडीशी छोटीशी झलक म्हणून दाखवते. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काळजी घ्या आणि मजेत राहा. बाय.